माजी आमदार अॅड. श्रीपतराव शिंदे यांच्या द्वितीय स्मृतिदिनानिमित्त आयोजित बंटीदा क्लासिक हिंदकेसरी खिल्लार स्पर्धा दोन हजार पंचवीस या प्रतिष्ठित खिल्लार स्पर्धेमध्ये आदत बैलांचा गट सहभागी झाला होता. या गटातील अनेक स्पर्धक आपापले बैल घेऊन येथे आले होते. सर्वप्रथम प्रत्येक बैलाचे दात तपासून त्यानंतर त्यांना रिंगणात घेतले गेले. पंचांनी बैलांच्या पारखीनुसार, म्हणजेच त्यांच्या शारीरिक गुणधर्म, बांधा, ताकद आणि सौंदर्य यांचा विचार करून गुणांकन केले. या प्रक्रियेत सर्वप्रथम टॉप दहा बैल निवडले गेले. त्यानंतर त्या दहा बैलांमधून सर्वोत्कृष्ट पाच बैलांची निवड करण्यात आली आणि त्यांना बक्षिसे प्रदान करण्यात आली. प्रत्येक स्पर्धकाला सन्मानचिन्ह देऊन खिल्लार पालकांचा गौरव करण्यात आला. ही स्पर्धा महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज येथे पार पडली. या स्पर्धेत विविध खिल्लार जातीचे बैल, गायी आणि वासरे सहभागी झाली होती. स्पर्धेच्या निमित्ताने मोठ्या दिमाखात खिल्लार मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीतून खिल्लार पालकांचा बैलांविषयीचा नाद, प्रेम आणि अभिमान स्पष्टपणे दिसून येत होता. गडहिंग्लज, आजरा, चंदगड आणि भुदरगड तालुक्यातील ही सर्वात मोठी खिल्लार स्पर्धा मानली जाते. या स्पर्धेला खिल्लार पालकांचा उत्साह आणि सहभाग खूप मोठ्या प्रमाणात लाभतो. तर चला, या व्हिडिओमध्ये पाहूया कसे पंच निरीक्षण करतात, कसे गुण दिले जातात आणि कोणते बैल सर्व गुणांनी संपन्न ठरतात. हा व्हिडिओ नक्की आणि आवर्जून पहा.
काही दिसा आणि जरा फट पडले ना. मग थांबा की मग जरा. तुम्ही जरा मग तसं म्हटलं, तुम्ही जरा मग तसं म्हटल्याशिवाय तुम्ही हे करता का? बरोबर आहे, जाऊन दे. जरा फट पडल्या म्हटलं, दाबून धरते जरा. हो दादा, जरा चला सगळी बाहेर. चला, काय करा तुम्ही तुम्हाला बाहेरच होता मग कोणाच्या बाकी कोणाला चला सगळे. चला डॉक्टर.
थांबा, मालकांचं बघा.
थांबा थांबा थांबा. चेक करायचं, चेक करून इकडे काय, इकडे चेक करा त्यांचं.
हा केलं.
नाही थांबा. हा हो ना, चालतं तिकडे जाऊ, जाऊ तिकडे जाऊ. त्यांच्या मागे चला. चला, हे बघ, ह्यांच्या मागे चला, चला.
दात दाखवा, दात दाखवा डॉक्टर साहेब या.
आधी हातको दिला.
नाही नाही, आम्ही काय करत नाही, तुम्हीच बघा ते, आम्ही फक्त बघणार.
हे निव निव तोरस रे. हा न नड तासने ಬೇಕಾದ್ರೆ ತಗೋ, ತಗೋ, ತಾಸನೆ ತಗೋ. ಹಾಕುವ ಪೈಲ.
बरं, बावीस झाली का बघा.
हा जाऊ दे.
राकेश, बावीस झाली का?
हा चेक करतो, चेक करतो, चेक करतो. झालं काय?
एकशे अडुसष्ट.
एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे त्र्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव, एकशे पंच्याण्णव, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे नव्याण्णव, दोनशे, दोनशे एक, दोनशे दोन, दोनशे तीन.
जरा जवळ घ्या, जरा जवळ घ्या.
जरा तुम्ही पाठीच्या सगळ्या पाठीच्या पाठीच्या दोन स्लो स्लो.
ಅಡ್ಡ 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 ಅಡ್ಡ.
या पाठीमागे
दादा पाटील का?
तुम्ही पाठीमागं व्हा. तुम्ही पाठीमागं
ए पिलू, तू पाठीमागं उभा.
तुम्ही जरासं कास- कंडा सोडा, कंडा सोडा, कासऱ्यावर जरा बाई.
हो बरे, हग्गिन ಮ್ಯಾಗ ಹಿಡ್ರಿ.
ನೀವು ನೀವು ಹಿಡ್ಕೋರಿ, ಹಚ್ಕೊಂಡು ಹಿಡ್ಕೋರಿ.
ಹಗ್ಗಿನ ಮ್ಯಾಗ ಹಿಡ್ರಿ. ಹಾ ಹಾ, ಜರ ಹೋಗ.
ಇಳಿಸಿ ಶಿವನ.
एक एक मिनिट.
ಹಾ, ಓಕೆ. ಹಾ ಸರ್, ಉಭಾ ಕರ್ಲಿ ಸರ್,
कासऱ्यावर बैल धरा, कासऱ्यावर धरा.
ಅಣ್ಣ, ನೀವು ಕ- ಇದು ಬರೀ ಹಗ್ಗಿನ ಮ್ಯಾಗ ಹಿಡ್ರಿ, ಹಗ್ಗಿನ ಮ್ಯಾಗ ಹಿಡ್ರಿ.
एकच न्या, एकच न्या, जाऊ दे.
हिंदकेसरी खिल्लार स्पर्धेचा हा गाजरी कोसा आदत खोंड गट या बावीस खोंडामधून टॉप टेन खोंड इथे निवडले गेले. त्यातील सहा खोंडांना विशेष पुरस्कार देऊन कमिटीने सन्मानित केलेला आहे. लवकर आपले पशु घेऊन रिंगणाजवळ पोचायचं आहे. बक्षीस जाहीर करतो. या स्पर्धेतील उत्तेजनार्थ बक्षीस जातं ते स्पर्धक क्रमांक एकशे एकाहत्तर अप्पन्ना मारुती गडकरी यांना या गटातील उत्तेजनार्थाचं बक्षीस जातं. निकम सिद्धार्थ राजेंद्र निकमनार निकमार सिद्धार्थ राजेंद्र निकमार यांना माईक बंद बंद झाला. सिद्धार्थ निकम यांना तृतीय क्रमांकाचं बक्षीस जातं. यानंतर कोसा गाजरी खिलार आदत खून गटातील त्रेपन्न सिद्धार्थ निकम यांना तृतीय क्रमांकाचं बक्षीस मिळतं. अभिनंदन, अभिनंदन.
ए लांब नवा, लांब नवा, ए जरा लांब हो.
जरा लांब हो, लांब हो,
एवढ्या संख्येने आला, केवढा मोठा कॉन्फिडन्स तुमचा.
Hello hello.